मिसेस पाटील आपल्या वर्गात शिरल्या. इंग्रजी माध्यमाची शाळा होती. पाटीलबाईंना वर्गात बोलणं सुरू करताना म्हणून लव्ह you all असं म्हणायची सवय होती. तसं त्या म्हणाल्याही, पण त्यांना जाणवलं खरं तर आपण हे मनापासून म्हणत नाही आहोत. त्याला कारण शेवटच्या बाकावर बसणारा एक मुलगा होता. तो मुलगा अगदी अव्यवस्थित, गबाळा असा होता आणि पाटीलबाईंना त्याच्याबद्दल प्रेम किंवा आत्मीयता वाटेल असं, त्यांची दखल घ्यावी असं काहीही नव्हतं. त्या मुलाशी जरा अलिप्तपणेच त्या वागायच्या. कोणत्याही नकारात्मक गोष्टीसाठी बऱ्याचदा त्याचंच उदाहरण द्यायच्या आणि कोणत्याही सकारात्मक गोष्टीच्या बाबतीत त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करायच्या. पहिली तिमाही झाली, प्रगती पुस्तक लिहायचे दोन दिवस आले. त्याही मुलाची प्रगती त्यांनी लिहिली. शाळेची अशी पद्धत असते की प्रगती पुस्तकावर शेवटी मुख्याध्यापकाची सही होते. त्याप्रमाणे प्रगती पुस्तके सहीसाठी गेली. मुख्याध्यापिकेने पाटीलबाईंना बोलावून घेतलं. त्या म्हणाल्या, अहो प्रगती पुस्तकात प्रगती लिहायची असते. पालकांना कळायला हवं की त्यांच्या मुलामुलींना काही भवितव्य आहे की नाही. या शैलेशबद्दल तुम्ही काहीच लिहिलेलं नाही आहे, असं कसं चालेल? त्याच्या पालकांना काय वाटेल? अहो त्याला ते मारतील सुद्धा एखाद वेळेस. पाटीलबाई म्हणाल्या, मी त्या मुलाचं करू तरी काय? अहो सकारात्मक काहीच नसेल, काही प्रगतीच नसेल तर मी लिहू तरी काय? ठीक आहे, तुम्ही वर्गावर जा, मुख्याध्यापिका म्हणाल्या. मुख्याध्यापिकाने लगेच शाळेची कागदपत्र सांभाळणाऱ्या व्यक्तीला बोलावून घेतलं आणि शैलेशची जुनी प्रगती पुस्तकं काढून आणायला सांगितलं आणि शैलेशची जुनी प्रगती पुस्तकं पाटीलबाईंकडे पाठवून दिली. पाटीलबाईंनी प्रगती पुस्तकं चाळायला सुरुवात केली. तिसरीच्या प्रगती पुस्तकावर शेरा होता. शैलेश हा वर्गातील सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी चौथीचं प्रगती पुस्तक लिहिलं. त्यात असलेले दर तिमाहीचे शेरे असे सुचवत होते की त्याच्या प्रगतीचा आलेख हळूहळू खाली येतोय. त्याच्या आईला दुर्धर कॅन्सरने ग्रासलेलं होतं आणि रोग आता शेवटच्या स्थितीत पोहोचला होता. त्यांची आई त्याच्याकडे आता पूर्वीसारखं लक्ष देऊ शकत नव्हती आणि ते हळूहळू त्या शे शेऱ्यांमधनं ध्वनित होत होता. सहावीत शेरा होता. शैलेशने त्याची आई गमावली आहे आणि तो स्वतःलाही हरवल्यागत झाला आहे. आता त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची नितांत गरज आहे, नाहीतर आपण त्याला गमावू. आतापर्यंत पाटीलबाईंच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. त्या काळात तशाच मुख्याध्यापक त्या तशाच मुख्याध्यापिका कक्षात गेल्या. म्हणाल्या, मला कळलंय काय करायला पाहिजे ते. पुन्हा सोमवारी त्या वर्गावर गेल्या आणि वर्गावर नजर फिरून नेहमीप्रमाणे लव्ह you all म्हटल्या. पुन्हा त्यांना जाणवलं की आपण खरं बोलत नाही आहोत, कारण त्यांना वर्गातल्या सर्व मुलांबद्दल वाटणाऱ्या प्रेमापेक्षा काही पटीने जास्त माया आता शैलेशविषयी वाटत होती. त्यांनी आता मनाशी काही ठरवलं होतं. आता शैलेशला हाक मारताना त्यांचा स्वर बदलला होता. त्या शैलेशशी सकारात्मक वागत होत्या. दिवस जात होते. शाळेचा शेवट दिवस उगवला. सगळ्या मुलांनी टीचर्ससाठी छान छान गिफ्ट्स आणले होते. एकच गिफ्ट एका जुन्या वर्तमानपत्रात गुंडाळलेलं होतं. शिक्षिकेच्या अंतप्रेरणेने त्यांनी ओळखलं, ही कुणाची गिफ्ट आहे ते. एक अर्धी वापरलेली परफ्यूमची बाटली आणि दोन खड्यांच्या बांगड्या. एका बांगडीतले दोन खडे आधीच निखळलेले होते. सगळी मुले हसली. त्यांनी ती गिफ्ट शैलेशचं हे ओळखलं होतं. काही न बोलता पाटीलबाईंनी तो परफ्यूम आपल्या साडीवर उडवला. त्या दोन बांगड्या आपल्या हातात घेतल्या. आता शैलेशचा चेहरा खुल्ला होता. हलकंच हसून तो म्हणाला, आता माझ्या आईसारखाच सुगंध तुमच्या साडीला येतोय. ती मला सोडून गेली त्याआधी वापरलेला हा शेवटचा परफ्यूम होता आणि शेवटी तिच्या हातात ह्याच बांगड्या होत्या. एक वर्षानंतर म्हणजे शाळा संपली तेव्हा पाटीलबाईंच्या टेबलावर एक पत्र होतं. मला जेवढे शिक्षक शिक्षिका लाभल्या त्यातल्या तुम्ही सर्वात छान आहात. शैलेश त्यानंतर बरीच वर्ष शैलेशकडून याच आशयाचं पत्र त्यांना दरवर्षी मिळत राहायचं. वर्ष निघून गेली, त्यांचा संपर्क राहिला नाही. दरम्यान त्या निवृत्तही झाल्या. अचानक त्यांना एक कुरिअर शोधत आला. त्याने त्यांनी एक पत्र त्यांना दिलं. त्यावर प्रेषक म्हणून नाव होतं doctor Shailesh, P H D. या दरम्यान शैलेश मोठा झाला होता. शैलेशने खूप प्रगती केली होती, डॉक्टरेट मिळवली होती. पत्रात तीच ओळ पुन्हा होती, थोड्या फरकाने. मला जगात खूप माणसं भेटली, पण तुम्ही सर्वात छान आहात. मी लग्न करतोय आणि तुमच्या उपस्थितीशिवाय लग्न करण्याचा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. सोबत विमानाची दोन तिकीटं होती, जायचं आणि यायचं. पाटीलबाईंकडे आता तो परफ्यूम नव्हता, तर त्या बाग अजूनही त्यांच्या हातात होत्या. पाटीलबाईंना राहवलं नाही, त्या लग्नाला गेल्या. तिथे अपरिचितच जास्त होते आणि मागच्या ओळीत बसून त्यांनी तो लग्न संस्कार पाहिला. कुणीतरी त्यांना शोधत होतं. त्यांनी त्यांना ओळखलं आणि पहिल्या रांगेकडे नेलं. तिथे एका खुर्चीवर चिठ्ठी ठेवली होती, आई. त्यांना पाहताच सोहळा थांबवून शैलेश त्यांच्यापाशी आला. त्याने त्यांना सन्मानाने खुर्चीवर बसवलं, पाया पडला, म्हणाला, तुम्ही माझ्या आईपेक्षा कमी नाही. आज मी जो काही आहे तो केवळ तुमच्यामुळेच. लग्न पार पडलं. जोड्याने पुन्हा पाया पडायला आले तेव्हा नवपरिणीत पत्नीलाही म्हणाला, ह्या नसत्या तर आज जसा मी आहे तसा कधीच घडलो नसतो. त्यावर पाटीलबाई उत्तरल्या, शैलेश जर माझ्या वर्गात नसता तर मला कधीही कळालं नसतं की शिक्षिकाने आधी प्रत्येक मुलाची आई असणं जास्त जरुरीचं आहे.
मग शिक्षक असल्या चांगल्या गोष्टी जमेल तेवढ्या लोकांना तुम्ही अवश्य ही गोष्ट पाठवा. खूप काळजाला भिडणारी ही गोष्ट आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.